इचलकरंजीत पावसानं उसंत घेतली असली तरी धरणातील पाण्याच्या विसर्गामुळं गेल्या चार पाच दिवसांपासून पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत होती. या पूरपरिस्थितीची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गुरुवारी पाहणी करून प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या होत्या. पावसानं उसंत घेतल्यानं पूर ओसरण्याची शक्यताही वर्तवली जात होती. मात्र इथल्या पंचगंगा नदीनं अडुसष्ट फूट इशारा पातळी ओलांडून दुपारी तीन वाजता पाणी पातळी अडुसष्ट पॉईंट चार फुटावर पोहोचली होती. हे पुराचं पाणी लक्ष्मी दड्डू, शेळकेमळा, कटके गल्ली या नागरी वस्तीत शिरलंय. आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून नागरिकांना छावण्यांमध्ये स्थलांतरणाच्या सूचना केल्या. तीस कुटुंबातील सत्त्याण्णव नागरिक तसंच सत्तेचाळीस पशुधनाचं सुरक्षित स्थळी छावण्यांमध्ये स्थलांतर करण्यात आलंय. नागरिक आणि जनावरांसाठी चाळीस छावण्यांमध्ये आवश्यक त्या उपाययोजना केल्या आहेत. प्रशासनानं आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलंय.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.